महायुतीतील इच्छुक अजून स्वघरीच असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचा माढ्याचा उमेदवार जाहीर करण्याचा गुढीपाडव्याचा मुहूर्त हुकणार आहे. स्वपक्षातून बाहेर पडण्याचं धाडस संबंधित दाखवत नाहीत तोपर्यंत sharad pawar गटाचाही उमेदवार ठरणार नाही. त्यामुळे माढ्याचा तिढा वाढतोय की काय अशी शंका व्यक्त होतीये. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढ्यात भाजपनं उमेदवार जाहीर करून पंधरा दिवस लोटले आहेत. पक्षानं पुन्हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे त्यांनी गाव भेटी मेळावे सुरू केले. पण त्यांना महायुतीमधील आणि राजकारणातील मोहिते पाटील आणि ramraje naik nimbalkar या दोन मातब्बर घराण्याचा विरोध आहे. यासाठी दोन्ही घराण्यातील प्रमुखांच्या अनेक भेटीही झालेल्या आहेत. त्यातून राष्ट्रवादीच्या sharad pawar गटात जाऊन उमेदवारी घेण्याचा पर्याय पुढे आला आहे, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. मात्र भाजपचे सोलापूर जिल्हा संघटक dhairyashil mohite patil यांच्या हाती तुतारी देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी sharad pawar यांच्याबरोबर धैर्यशील यांची भेटही झाली आहे. मात्र धैर्यशील हे अजूनही भाजपमध्येच आहेत. त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचं धाडस दाखवलं तरच ते पवार गटाचे उमेदवार असू शकतात. रामराजे आणि मोहिते पाटील यांच्यात आतापर्यंतच्या बैठकीत राष्ट्रवादीची उमेदवारी घेण्याबाबत पहिल्या क्रमांकावर धैर्यशील यांचं नाव आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर रामराजेंचे बंधू संजीवराजे यांचं नाव आहे. धैर्यशील तुतारी हाती घेणार नसतील तर संजीवराजे नाईक निंबाळकर उमेदवारीचे आव्हान पेलणार का, हाही प्रश्न आहे. यासाठी रामराजेंचा होकार महत्त्वाचा आहे. मोहिते पाटील लवकरच sharad pawar गटात प्रवेश करतील असे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. तर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी नुकत्याच भाजप कार्यकर्त्यांना स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या. dhairyashil mohite patil यांच्या सोशल मीडिया हँडलवर भाजपचे चिन्ह आणि संदेश कायम दिसून येत आहे. त्यामुळे मोहिते पाटील काय निर्णय घेणार हे अजूनही स्पष्ट नाहीये. सांगोला तालुक्यातील व माजी आमदार दिवंगत गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख हेही माढ्यातून लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळतेय. यासाठी त्यांनी sharad pawar यांचीही भेट घेतली आहे. त्यामुळे माढ्यात sharad pawar हे कोणती खेळी खेळणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे.